स्वागत आहे. मित्रांनो, थंबनेल ही तुम्ही पाहितलं आहे. थंबनेल पाहून तुम्हाला सर्वांच्या हे लक्षात आलं असेल की आता आपण मोहिल शेठ धुमाळ अर्थात बकासूरचे मालक यांच्याबद्दल कोणती माहिती ही पाहणार आहोत. गेल्या काही दिवसापासून अनेक चर्चा या बैलगाडा क्षेत्रामध्ये या होत आहेत. त्या म्हणजे मोहिल शेठ धुमाळ आणखी एक बैल विकत घेणार आहे. लवकर त्याची घोषणा मोहिल शेठ धुमाळ हे करणार. तो बैल सध्या बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रसिद्ध आहे. तोच बैल मोहिल शेठ धुमाळ विकत घेण्याच्या तयारीत आहेत असं सध्या यूट्यूबवरती काही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलं जात आहे. परंतु मोहिल शेठ धुमाळचे अत्यंत जवळ सहकारी त्यांनी हे सांगितलं आहे की मोहिल शेठ धुमाळ नवीन बैल खरेदी करणार आहेत.